अमोल कोल्हे पुढील काही कालावधीत भाजपमध्ये जाऊ शकतात?
हा.
साहेब, मागच्या 5 वर्षामध्ये अमोल कोल्हे साहेब
नाही, अनेकदा आपल्या असं कसं आहे, एक निष्ठा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, परंतु तुम्ही भविष्यामध्ये भाजपमध्ये जाऊ शकता का, असा देखील एक प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात असतो.
मला वाटतं सर्वसामान्याच्या जनतेच्या मनात असा प्रश्न निर्माण टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. पण जर आता मी जर भाजपमध्ये गेलो तर जे आता भाजपच्या मांडीवर जाऊन बसायचा प्रयत्न करतात त्यांचं काय होईल, त्याचा विचार करा. त्यामुळे अशा कुठल्याही वावड्यांवर विश्वास ठेवू नये.
साहेब, मागच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघात तुम्हाला वेळ द्यायला कमी पडला अशी टीका होते. भविष्य काळामध्ये आपलं प्लॅनिंग कसं असेल आणि मतदारांना शाश्वत काय करणार, आश्वस्त काय करणार?
वाणी साहेब, माझ्याकडे एक 20 वर्षाचा पैलवान आहे आणि त्याच्याबरोबर 5 वर्षाच्या पैलवानाची कुस्ती लावायची का? 20 वर्षाच्या पोराला 5 वर्षाच्या पोराबरोबर भिडवतोय का आपण?
आणि एकदा तर
त्यामुळे ही जी तुलना कायम केली जाते, मी हे परसेप्शनच्या बाबतीत म्हणतो, एक व्यक्ती या भागामध्ये 20 वर्ष असणं आणि दुसरी व्यक्ती 5 वर्ष असणं, त्यामध्ये 2 वर्ष कोविडने गेलं, यामुळे या जनसंपर्कामध्ये 100% तफावत असणं स्वाभाविक आहे. पण त्याचवेळी एकीकडे 15 वर्षांची संसदीय कारकीर्द आणि 5 वर्षाची संसदीय कारकीर्द जर आपण बघितली तर पहिल्याच टर्ममध्ये 3-3 वेळा संसदरत्न पुरस्कार येतो. जर आपल्या माहितीमध्ये असेल, मी जसं आत्ता मगाशी माझ्या पार्लमेंटच्या एका भाषणाचा उल्लेख केला, आपल्याला सगळ्यांना ते भाषण ठाऊक होतं, होतं की नाही? 15 वर्षातलं असं कुठलं भाषण ठाऊक आहे का आपल्याला? असेल तर आपण सांगा. हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत हे संसदीय परफॉर्मन्सचे मुद्दे आहेत. राहता राहिला जनसंपर्काचा मुद्दा, तर या पुढील काळामध्ये 100% यामध्ये सुधारणा करण्यासाठी हा वाव आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.